जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C भरतीसाठी महत्त्वाचं असणारं चालू घडामोडी बघत आहोत, कारण G M C भरतीचे तुमचे पेपर आता सव्वीस ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर अभ्यास करणे खूप गरजेचं आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाग एक बघूया चालू घडामोडीवरचा. तर पहिला प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेने ब्रिटनमध्ये ठेवलेली किती टन सोने ठेवलेले किती टन सोने भारतामध्ये परत आणले आहे? ठीक आहे, तर किती टन सोने भारताने ब्रिटनमध्ये ठेवले होते आणि परत आणले? तर आपलं उत्तर आहे शंभर टन, ऑप्शन नंबर अ. ठीक आहे, आता बघा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जर म्हणलं तर रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली? तर एक एप्रिलला रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. त्याच्यानंतर त्याचं जे मुख्यालय आहे ते कुठे आहे? तर मुंबईला आहे हेडक्वार्टर. आणि सध्याची दोन हजार चोवीसमध्ये प्रेझेंटमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेचे जर आपल्याला गव्हर्नर विचारला तर कोण आहे? शक्तिकांत दास. ठीक आहे, शक्तिकांत दास. दुसरा प्रश्न बघा, अमेरिकेतील प्रतिष्ठित क्रिप्स नॅशनल स्पेलिंग बी स्पर्धेत कोणत्या भारतीय वंशाच्या विद्यार्थिनीने विद्यार्थ्याने विजेतेपद पटकावले आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारतीय वंशाचा विद्यार्थी कोणता आहे? तर उत्तर आपलं ऑप्शन नंबर ब, बृहत सोपा यांनी. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, जागतिक तंबाखू निषेध दिन कधी साजरा केला जातो? ठीक आहे, वर्ल्ड टोबॅको डे कधी साजरा केला जातो? तर आपलं उत्तर आहे एकतीस मेला हरवर्षी वर्ल्ड टोबॅको डे साजरा करतात. आणि या वर्षीची म्हणजेच दोन हजार चोवीसची थीम काय होती? तर थीम होती बघा प्रोटेक्टिंग चिल्ड्रन. ठीक आहे, protecting children from tobacco industries अशी थीम होती. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे आपला, जगप्रसिद्ध काजवा महोत्सव महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात आयोजित केला जातो? खूप महत्त्वाचा आहे. काजवा उच काजवा महोत्सव जगप्रसिद्ध आहे आणि हा जेव्हा पावसाळ्याला सुरुवात होते तेव्हा महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. खूप लोक या महोत्सवामध्ये या उत्सवामध्ये गर्दी करतात, जगातून लोक येतात, वेगवेगळ्या देशातून लोक या ठिकाणी येतात. तर कोणत्या ठिकाणी हा साजरा केला जातो? तर ऑप्शन नंबर ड अकेले अकोले या ठिकाणी. कुठे आहे अकोले? तर हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे आणि भंडारदरा तालुक्यामध्ये आहे.
ठीक आहे, तर हा काजवा महोत्सव खूप उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, हर्षकुमार जैन यांची कोणत्या देशात भारताचे राजदूत म्हणून निवड झाली आहे? तर कोणत्या देशामध्ये झाली आहे भारताचे राजदूत म्हणून कोणाची? हर्षकुमार जैन यांची निवड. तर ऑप्शन नंबर अ फिलिपाईन्स या देशामध्ये. आता बघा, फिलिपिन्स जर आपण म्हटलं, फिलिपिन्समध्ये हर्षकुमार जैन यांची भारताचे राजदूत म्हणून निवड झाली, लक्षात ठेवायचं आहे. फिलिप फिलिपाईन्सची राजधानी काय आहे, कॅपिटल काय आहे? तर मनिला. काय कॅपिटल आहे फिलिपाईन्सची? मनिला. आणि राष्ट्रपती आहे बोंगबोंग मॅरक्को मोरोक्को. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे सोळावा सहावा, वर्ल्ड मिल्क डे कधी साजरा करण्यात येतो? ठीक आहे, वर्ल्ड मिल्क डे कधी साजरा करण्यात येतो? तर आपलं उत्तर आहे एक जूनला हरवर्षी वर्ल्ड मिल्क डे साजरा करतात. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटनेने संघटनेद्वारा नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणत्या संस्थेला सन्मानित करण्यात आलं? खूप महत्त्वाचं आहे, कोणत्या संस्थेला सन्मानित करण्यात आलं? तर option number a N I M H N S Bangalore. ठीक आहे, बंगळुरू. त्यानंतर बघा, हिमाचल प्रदेश राज्यातील ताशीगंगा या जगातील सर्वात उंच ठिकाणाच्या मतदान केंद्रावर लोकसभा निवडणुकीत किती टक्के मतदानाची नोंदणी झाली आहे किंवा नोंद झाली आहे? खूप महत्त्वाचं आहे हे, यासाठी महत्त्वाचं आहे कारण या ठिकाणी हे जगातील खूप उंच या ठिकाणी असं मतदान केंद्र होतं, खूप उंच जागा आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा एकदम शंभर टक्के मतदान पार पडलं आहे. त्यामुळे हा खूप चर्चेचा विषय आहे, एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो किती टक्के मतदान झालं तर शंभर टक्के. पुढचा प्रश्न आहे, जागतिक सायकल दिन कधी साजरा केला जातो? ठीक आहे, जागतिक सायकल दिन कधी साजरा केला जातो? तर तीन जूनला हरवर्षी जागतिक सायकल दिन आपण साजरा करतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा कर-, करण्यात येतो किंवा केला जातो? वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे कधी साजरा केला जातो? तर आपल्याला माहीत आहे पाच जूनला आपण जागतिक पर्यावरण दिवस मनवतो आणि यावर्षीचा जो पर्यावरण दिवस आहे तो सौ कुठे सौदी अरेबिया या देशामध्ये मनवला गेला. ठीक आहे, कारण सौदी अरेबिया होस्ट होता. जागतिक पर्यावरण दिवस खूप मोठा फेस्टिवल आहे जगातला आणि हरवर्षी वेगवेगळे देश ते होस्ट करतात. तर यावर्षी कोणी केला? सौदी अरेबियाने. ठीक आहे, आणि त्याची थीम काय होती? तर थीम होती our land. ठीक आहे, काय होती? Our land our future ठीक आहे, our land our future, we are generation, we are generation, generation regeneration, we are generation restoration. ठीक आहे, रिस्टोरेशन अशा प्रकारची थीम होती. त्यानंतर बघा अकरावा प्रश्न आहे, I C C T twenty men's world cup दोन हजार चोवीसमध्ये विजेत्या संघाला किती कोटी रुपये पारितोषिक मिळणार आहे? बघा I C C T twenty world cup कुठे हो संपन्न झाला? तर को होस्ट होता अमेरिका, पहिल्यांदाच होस्ट करत होता अमेरिका आणि वेस्ट इंडिज. आणि आपल्या इंडियानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस जिंकलेला आहे. त्याच्याबद्दल मी संपूर्ण एक व्हिडिओ बनवला बनविलेला आहे I C C T twenty men's world cup, त्याच्यावर प्रश्न येण्याची खूप शक्यता आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर बघा टोटल विजेत्या संघाला वीस करोड रुपये देण्याचे कबूल केले होते आणि I C C I C सीने आणि बी सी सी आयने सुद्धा बी सी सी आयने सुद्धा विजेता टीमला म्हणजेच आपल्या इंडियन टीमला दीडशे करोड रुपये देण्याचे कबूल केले होते. ठीक आहे, तर I C C T twenty मेन्सबद्दल T twenty men's world कपसाठी संपूर्ण प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न मी काढलेले आहे त्या व्हिडिओमध्ये, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो. त्यानंतरचा प्रश्न आहे, I have the street Kutte cricket story हे कोणत्या भारतीय क्रिकेट खेळाडूचे आत्मचरित्र दहा जून रोजी प्रकाशित होणार आहे? बघा कोणाचे आत्मचरित्र आहे, तर उत्तर आहे ऑप्शन नंबर ड आर अश्विन यांचे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, तंबाखू सेवन नियंत्रण करण्यासाठी कोणाला ब्रँड अँबॅसिडर म्हणून निवडले आहे? ठीक आहे, तंबाखूचे सेवन नियंत्रित करण्यासाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाला निवड केली आहे? तर आपलं उत्तर आहे P V Sindhu, option number ब. नेक्स्ट बघा, त्यानंतर भारत आणि कोणता देश मिळून तृष्णा, ठीक आहे, तृष्णा हे सॅटेलाइट लॉन्च करणार आहे, खूप महत्त्वाचं आहे. तर भारत आणि फ्रान्स मिळून हे सॅटेलाइट लॉन्च करणार आहेत, ज्याचं नाव आहे तृष्णा आणि मराठीमध्ये तृष्णा. ठीक आहे, जर फ्रान्समधलं तर फ्रान्सची राजधानी आहे पॅरिस आणि पॅरिसमध्ये सध्या ऑलिम्पिक स्पर्धा सुरू आहे आणि भारताने टोटल आतापर्यंत सहा मेडल्सची कमाई केलेली आहे. ठीक आहे, चीन सर्वात वरती आहे मेडलसोबत, ते आपण त्याच्याबद्दल एक स्पेशल व्हिडिओ बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यानंतर बघा पंधरावा प्रश्न, New York New York Indian film film festival दोन हजार चोवीसमध्ये कोणाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे? बघा, New York Indian film festival दोन हजार चोवीस हा साजरा केला जातो अमेरिकेमध्ये. ठीक आहे, दोन हजार एकपासून हा फेस्टिवल साजरा केला जातो. कोण साजरा करतो? तर Indo America Art Council, Indo America Art Council साजरा करते. आणि यावर्षी जो साजरा केला त्याच्यामध्ये कोणत्या भारतीय वंशाच्या अभिनेत्रीला भारतीय अभिनेत्रीला सर्वोत्कृष्ट बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार मिळाला, ॲक्ट्रेस ब्रे बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार मिळाला? तर उत्तर आहे सान्या मल्होत्रा. कशासाठी? मिसेजसाठी, मिसेज या चित्रपटासाठी. ठीक आहे, नेक्स्ट बघा त्यानंतर कासा ही अंतराळ संस्था कोणत्या देशाने सुरू केली? ठीक आहे, कासा ही कोणत्या देशाची अंतराळ संस्था आहे? तर साऊथ कोरिया, दक्षिण कोरिया. ठीक आहे, दक्षिण कोरिया जर आपण म्हटलं तर त्याची राजधानी आहे सेऊल. काय? सेऊल. दक्षिण कोरियाची राजधानी आहे सेऊल. राष्ट्रपती आहे युन सुन येल आणि प्रधानमंत्री आहे हान डक सू. कोण आहे? हान डक सू हे प्रधानमंत्री. त्यानंतर बघा, नरेंद्र मोदी यांनी भारताच्या पंतप्रधानपदी कितव्यांदा शपथ घेतली? ठीक आहे, दोन हजार चोवीसमध्ये कितव्यांदा शपथ घेतली भारताचे राष्ट्र सॉरी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी? तर तीन वेळा, तीन वेळा शपथ घेतली. आणि त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती मंत्र्यांना शपथ दिली? तर टोटल बहात्तर मंत्र्यांना त्यांनी शपथ दिली आहे. त्यानंतर बघा एकोणीसवा प्रश्न आहे, भारत सरकारचे भारत सरकारने नवीन लष्कर प्रमुखपदी कोणाची निवड केली आहे? बघा, नवीन लष्कर प्रमुख बनले आताच कोण? उपेंद्र द्विवेदी. जून महिन्यामध्ये. खूप महत्त्वाचं करंट अफेअर आहे. कितवे लष्कर प्रमुख आहे? तर तीसवे लष्कर प्रमुख आहे. त्याआधी एकोणतीसवे होते, त्याचं नाव होतं मनोज पांडे. ठीक आहे, मनोज पांडे यांची त्यांनी जागा घेतली आहे आणि त्यांच्या बदली ते तीसवे लष्कर प्रमुख झाले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आपला, आशियाई कराटे स्पर्धेत भारताने एकूण किती पदक जिंकले आहे? तर टोटल अठ्ठावीस पदकाची कमाई केली आहे आणि ही कराटे स्पर्धा पुणेमध्ये आयोजित करण्यात आली होती. ठीक आहे, तर आपण आज चालू घडामोडीचा भाग एक बघितला. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण भाग दोन बघूया.